मॉर्निंग मंडळी, मी स्वप्नील कातोड आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Mi Manacha RAJA. तर कसे आहात मंडळी, मजेत आहात ना? मजेतच असायला हवं. मंडळी हे बघा पाठीमागे धुकं बघा किती आहे. सकाळी काल पण तुम्हाला दाखवलं, आता पण दाखवलं. हे बघा बघितलं ना किती धुकं आहे आता एकदम. आता आपण चाललो दुधाला, दूध वाटायला. थंडी लागते पण एकदा तुम्ही अंग झाडलं ना की मग थोडीशी कमी लागते आणि हे वजन आणताना एकदम अंग गरम होतं परत. तर चला जाऊ दूध वाटायला फटाफट. चला माझ्यासोबत. कावळी ओरडायला लागले. <laughs> ही बिल्डिंग बघा धुक्यात पूर्ण हरवली आहे, फक्त त्याला वरतून लाईट आहे म्हणून ती दिसते थोडीशी. हे बघा धुकं बघा, धुकं आहे का प्रदूषण आहे का तेच कळेना. चला आपल्याला जायचं आहे खाली, पायऱ्या उतरत उतरत जाऊया पटापट. इकडे मंडळी उद्याची तयारी चालली आता. इडलीचं बॅटर वाटतं समीक्षा मिक्सरला. उद्या रविवार ना, मग इडली वगैरे जरा बरोबर की नाही स्पेशल. आता थोड्या वेळाने ती जाईल ट्रेनिंगसाठी. मग समीक्षा काय कसं चाललं ट्रेनिंग जरा सांग, म्हणजे त्या ताईंचा फीडबॅक वगैरे कसं काय?
नाही छान आहे, मस्त. एक दिवस त्या घाबरल्या जरा, आता जरा नॉर्मल झालेत, रिलॅक्स झालेत. <laughs> गाडी घेतलं माझं काय नाही, मला खूप छान वाटतं म्हणजे शिकवायला त्यांना गाडी खूप छान वाटतं, मस्त.
तुझा अनुभव सांग, तुझा अनुभव सांग. हां,
एकदम भारी वाटतं शिकवायला, मस्त म्हणजे छान वाटतं. त्या पण छान असा रिस्पॉन्स देतात म्हणजे शिकायला.
अच्छा अच्छा अच्छा,
मस्त आपलं मस्त एकदम भारी वाटतं शिकवायला. आणि शिकतील, मला वाटतं 15 दिवसात शिकून जातील, एवढ्या 8-15 दिवसात शिकून जातील.
बरोबर बरोबर बरोबर.
येईल त्यांना व्यवस्थित.
अरे वा, म्हणजे तुला कॉन्फिडन्स आहे तेवढा.
आहे आहे आहे, व्यवस्थित छान शिकतील एकदम मस्त.
ठीक आहे,
भारी. ते पण त्यांच्याकडनं छान असा रिस्पॉन्स देतात आपल्या चालव शिकवण्यासाठी.
चांगलं आहे चांगलं आहे. म्हणजे
मस्त वाटतं जरा, आणि शिकवायला पण मला छान वाटतं, मज्जा वाटते, थोडी कॉमेडी पण होते आमची.
<laughs> अरे मग मला कधी शिकवणार तू गाडी यार?
मस्त.
हां, काय मी कायमस्वरूपी पाठीच बसायचं.
तुम्ही हातात घेतला तर तुम्ही मनाव घ्या, लगेच शिकू आपण. गावी असताना आणि हात सुद्धा गाडीला लावत नाही, आणि काय तुम्हाला शिकवायची गाडी, माणसाने हात तरी लावले पाहिजे.
नाही नाही, बघू आता, बघू. त्या मुलींचा उत्साह बघून मला पण असं वाटतंय बाबा शिकावं. बघू. रात्रीचा बघा वरती आलोय, कसा परिसर दिसतो आपला.
हो का? असं छान वाटतंय ना. धुकं पडायला ॲक्च्युली ऑलरेडी सुरुवात झाली. आज इथे काय माहिती, आमची मीटिंग आहे आज. मीटिंगसाठी आलो आहे. आपली वार्षिक मीटिंग असते ना, आमच्या नगराची मीटिंग असते, त्यानिमित्त इथं आलो आहे. आता थोड्या वेळात माणसं जमतील, मग मीटिंग चालू होईल. तोपर्यंत हा सीन कॅप्चर करतो आहे. संध्याकाळची बघा मुंबई. दुसऱ्या दिवसात तर अजून रंगीबेरंगी दिसते. आता रात्रीचा 1:30 वाजलाय. मी तुम्हाला जसं दाखवलं मगाशी, आपली मीटिंग होती, त्या मीटिंगसाठी गेलेलो आणि मीटिंग संपता संपता 1:30 वाजला. आता घरी आलो आहे आणि तेव्हा समीक्षा पण इकडे, समीक्षाला झोपेतनं उठवलं आणि थोडंसं खाल्लं, कारण मगाशी जेवण नव्हतं गेलो आणि आता थोडंसं येऊन खाल्लं. आता जास्त पण खाणं चुकीचं आहे. थोडंसं खाल्लं, पण भूक पण लागली होती, थोडंसं खाल्लं आणि झाली आपली वार्षिक मीटिंग झाली. छान, लोकांचा खूप चांगला प्रतिसाद भेटतो आपण आणि बरं वाटतं, सगळ्यांचे आशीर्वाद वगैरे पाठीशी असतात, त्यामुळे खूप छान वाटतं. चला, यावर्षी आपण त्या जबाबदारीतनं आपण मुक्त झालो आहे. काम आपल्याला विभागाचे काम आहे ते करणारच आपण, सोबत असतोच. आणि सगळीच आमच्या विभागातले खरंच खूप चांगली मंडळी आहेत. माझ्या एरिया विभागासारखं विभाग नाही आमच्या कुठे, खूप छान आहे. आणि काही कामामुळे वगैरे नाही जमत आपल्याला थोडंसं, तेव्हा कसं आहे, वेळ असेल तर आपण त्यात काम करणं योग्य असतं. पण आमच्या मंडळासारखं मंडळ, म्हणून तुम्हाला सांगितलं मी, माझे आधीचे पण व्हिडिओ बघा, मला मुंबई आणि माझा जो विभाग जिथे राहतो मी, हे मला अत्यंत प्रिय आहे. तर असं मंडळी असतंच, प्रत्येकाचे म्हणतात ना, कर्मभूमी असते तिथं लगाव असतोच, प्रेम असतंच, तसं माझंही आहे. तर तुर्तास तरी मंडळी हिला समीक्षाला आली आहे झोप, कारण तिला आता झोप येत नाही म्हणून उठवलं मी, कारण दरवाजा ठोकल्यावर झोप येते, झोप मोड होते. तर आता झोपतो, आता मलाही झोप आली, झोपतो. पुन्हा भेटू उद्या सकाळी. तोपर्यंत tata, bye bye, good night, शुभरात्री.